जीर्णोद्धार करण्यात आला. त्यातच औंढ्याच्या मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार करण्यात आला. प्रामुख्याने मूळ मूर्तीचे संरक्षण व्हावे म्हणून मूळ मूर्ती गर्भगृहात सुरक्षित ठेवण्यात आली.
भालमर्धेन्दुशेखरः नयने वदनध्वंसी कर्णसर्पविभूषणः. घ्राणं पातु पुरारातिर्मुखं पातु जगत्पतिः.
पौराणिक कथेनुसार पांडव जेव्हा वनवासात होते तेव्हा ते याच क्षेत्रात आश्रयाला होते. त्यांच्या जवळच्या गायी नियमितपणे एका सरोवरात जात असत आणि तिथे अभिषेक करत असत. थोडा शोध घेतल्यानंतर लक्षात आलं, तिथं एक ज्योतिर्मय असं शिवलिंग सापडलं. ते इतकं प्रकाशमान होतं की त्यावर वालुकामय आच्छादन देण्यात आलं आणि युधिष्ठिराने विश्वकर्माकडून भव्य दिव्य मंदिराची उभारणी केली. हे प्रतीक आहे औंढा नागनाथ मंदिर आहे, आपल्या नागेश्वराचं प्रतीक.
पातु कन्धरां शीतिकन्धरः. श्रीकण्ठ पातु मे कण्ठं स्कन्धो विश्वधुरन्धरः. भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक्.
त्यातच सुप्रिय नावाच्या एका शिवभक्ताने ओम नम शिवायचा जप केला आणि तेव्हा भगवान शंकर या दारुका वनात प्रकट झाले. त्यांनी सर्व उन्मत्त राक्षसांचा वध केला. शंकराच्या ज्योतिर्मय मूर्तीभोवती पाताळातील नागांनी संरक्षक कवच निर्माण केले आणि म्हणून आपला आहे औंढा नागनाथ. राक्षसाचं आयुध आणि भगवान शंकराचा त्रिशूळ.
गौरी विनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः. गङ्गाधर
भीमाशंकर, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, श्रीशैल्यम आणि रामेश्वरम समस्त ज्योतिर्लिंगांचं भारतात दर्शन इथे घडत आहे.
एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमा।
साठी प्रयत्न करणाऱ्या असंख्य हातांचे परिश्रम इथे सार्थक झाले आणि इथे एक नितांत सुंदर असा अनुभव आपल्याला घेता आला. आपण भाग्यवान आहोत की बारा ज्योतिर्लिंगांपैकी तब्बल पाच ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत आणि राक्षसाचं आयुध आणि भगवान शंकराचा त्रिशूळ.
गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः. गङ्गाधर.